माढ्यातील तहसील कार्यालयाच्या परेड ग्राउंडवर शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. माढ्याचे आमदार अभिजित पाटील, प्रांताधिकारी जयश्री आव्हाड, तहसीलदार संजय भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी माढा पोलिसांनी पथसंचलन केलं. माढा शहरातील प्राथमिक, माध्यमिक शाळांच्या विद्यार्थ्यांची देखील यावेळी उपस्थिती होती. माढ्यातील सावित्रीबाई फुले प्रशाला व ज्युनियर कॉलेज येथे 79वा स्वातंत्र्य दिन व वृक्ष संवर्धन कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. रोटरीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सोमनाथ टोंगळे यांच्या शुभ हस्ते मुख्याध्यापक श्री नागटिळक सर यांच्या अध्यक्षतेखाली प्रशालेमध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. विद्यार्थिनींनी देखील राख्या बनवून शाळेच्या परिसरातील वृक्षांना बांधून पर्यावरणातील संवर्धनाची शपथ यावेळी घेतली. 70 देवदार वृक्षाच्या संवर्धनाची जबाबदारी विद्यार्थ्यांनी घेऊन नवीन 25 बांबूंच्या झाडाची लागवड करण्यात आली. त्याप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी कवायत, देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केलं. तसेच चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, विज्ञान प्रश्नमंजुषा, राखी बनवणं इत्यादी स्पर्धेतील विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आलं. यावेळी प्रशालेचे शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. माढा शहरासह परिसरातील सर्व शाळांमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला.